रामकृष्ण हरी. यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. आपण विष्णू शब्दाच्या अर्थाचा विचार करीत आहोत आणि विष्णू शब्दाच्या अर्थाचा विचार करीत असताना आपण वापनोती विशुतु वा सर्वम तद विष्णू इथपर्यंत त्याचा विचार केला. म्हणजे जे तत्व सर्वत्र व्यापलेलं आहे त्याला विष्णू म्हणा, इथपर्यंत आपण लिहिलो आहे. आणि यासाठी आपण अनेक संत महात्म्यांची, अनेक असणाऱ्या रुचीची, श्रुतीची, स्मृतीची उदाहरणं या ठिकाणी बघितली. मग आता एक प्रश्न असा निर्माण झाला की तो जर व्यापलेला असेल तर तो आपणास दिसत का नाही? ज्या पद्धतीने सर्व असणाऱ्या शब्द प्रमाणांच्या माध्यमातून त्याची व्याप्ती कथित केलेली आहे, म्हणजे व्याप्त आहे हे सांगितलेलं आहे, त्या पद्धतीचा जर आपण विचार केला तर तो दिसतो का? तर नाही दिसत. पण दिसतो का? दिसत नाही. मग कोणाला दिसत नाही? म्हणजे फक्त आम्हालाच दिसत नाही का कोणालाच दिसत नाही? हा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. याच्यासाठी उत्तर देताना एकच श्लोक गीतेमधला सांगायचा, एकच श्लोक गीतेमधला सांगायचा. प्रत्येक व्यक्तीची दृष्टी भिन्न भिन्न आहे. जे एखाद्या व्यक्तीला दिसतं ते दुसऱ्या व्यक्तीला दिसेलच असं नाही. ज्या मला जे दिसतंय ते तुम्हाला दिसेल असं सांगता येत नाही. तुमची दृष्टी वेगळी, तुमचा दृष्टिकोन वेगळा, आणि त्याच्यामुळं जे ज्ञान निर्माण होतं ते प्रत्येकाच्या बाबतीमध्ये भिन्न भिन्न निर्माण होतं. उदाहरणार्थ, एका व्यक्तीच्या छातीमध्ये दुखायला लागलं आणि छातीमध्ये दुखायला लागल्यानंतर तो दवाखान्यामध्ये गेला आणि दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे रिपोर्ट्स काढले. डॉक्टरांनी सांगितलं, जावा की अमके अमके रिपोर्ट्स तुम्ही काढून घ्या, ECG करा, कार्डिओग्राम करा, अजून काही करा, अजून काही करा, असं सांगितलं त्याला. आणि सांगितल्यानंतर ती व्यक्ती ते रिपोर्ट्स घेऊन सगळी निघाली होती डॉक्टरांकडं. <clears throat> आणि जात असताना त्याचा एक मित्र त्याला मध्ये भेटला आणि मित्र म्हणाला, काय रे बाबा कुठे चाललास? म्हणले असं असं जरा छातीत दुखतंय म्हणले, आणि म्हणून मी चाललोय म्हणले. असं म्हणल्याबरोबर त्यांनी सांगितलं, काय आहे पिशवीमध्ये? म्हणले ते सगळे रिपोर्ट आहेत म्हणले, काढलेले आहेत, ते दाखवायचे, बघू म्हणले कसं असतंय. अज्ञानी असणाऱ्या व्यक्तीला कोणती जरी गोष्ट दाखवली तर त्याचा काहीही उपयोग होत नाही.
त्या व्यक्तीला त्याबद्दल काही कळत नव्हतं, त्याबद्दल काहीच माहिती नव्हती, पण त्यांनी ते रिपोर्ट्स मागितले, त्यांनी दाखवले, त्याला वाटले याला काहीतरी कळत असेल, त्यांनी सगळे आपले बघितले असे. आणि रिपोर्ट बघितल्यानंतर एक मोठाच्या मोठा असा आडवा कागद होता, त्याच्यामध्ये सगळे हार्टबीट्स रेकॉर्ड केलेले होते. त्यांनी ते बघितलं असं असं, हा म्हणजे वर जाते खाली येते, वर जाते खाली येते, वर जाते खाली येते. ठीक आहे म्हणला, काही नाही, जा डॉक्टरांकडे जा. आता हे सगळं बघितलं, काही नाही म्हटला, मानसिक समाधान झालं. आणि मानसिक समाधान झाल्यानंतर तो पुन्हा डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी सगळे रिपोर्ट्स बघितले आणि रिपोर्ट्स बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी स्ट्रोक झालेला आहे, तुम्हाला स्ट्रोक झाला म्हणजे काय झालं, तर तुम्हाला अटॅक येऊन गेलेला आहे. आता अटॅक येऊन गेलेला आहे असं म्हटल्याबरोबर तो म्हणला, असं कसं म्हणताय डॉक्टर, हा आत्ता खाली माझा मित्र भेटला होता, त्या मित्राने <clears throat> सगळे रिपोर्ट्स बघितले आणि सगळे रिपोर्ट्स बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुला काहीच झालेलं नाही. आता ज्या मित्राला काहीच कळत नाही त्यांनी सांगितलं काहीच झालं नाही, त्या सांगण्याचा काय उपयोग होणार आहे? काहीच उपयोग होणार नाही. म्हणजे विश्वास कुणावर ठेवावा याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. ज्या अर्थी ज्ञानी महात्मे आणि शब्द प्रमाणाच्या माध्यमातून आपल्याला कळतंय की हे विश्व विष्णू स्वरूपाचं आहे, त्यामुळे इतर कोणत्याही व्यक्तीचा विचार न करता आपण काय करायला पाहिजे, या विश्वाच्या संबंधानं विचार करायला हवा. संत महात्मे ज्या अर्थी आपल्याला सांगतायत की हे विश्व विष्णूंनी व्यापलेलं आहे, त्या अर्थी ते आहे. मग आता प्रश्न असा निर्माण होतो की आपल्याला दिसत का नाही, आपल्याला त्याचं ज्ञान का होत नाही, याचा विचार करीत असताना ज्ञानी आणि अज्ञानी व्यक्तीचा विचार करायचा. हार्ट अटॅक आला का, स्ट्रोक झाला का, त्याचं उत्तर आहे हो झाला. कशात दिसला? रिपोर्ट्समध्ये दिसला. कोणाला दिसला? सगळ्यांना दिसला का? नाही. आता सगळेच डॉक्टर झालेत, आता सगळ्यांनाच कळतंय. हा, कुठले तर रक्ताचे किंवा अन्य कोणते रिपोर्ट तुमच्या समोर आले तर त्यांनी दिलेलं असतं की किती पाहिजे आणि किती आहे, हा हे कमी झाले, हे जास्त झाले, हे कळतं आपल्याला. पण ECG मध्ये कळतंय का? कळत नाही. त्याला विशेष ज्ञानाची गरज आहे. आणि हे विशेष ज्ञान ज्याला आहे तो व्यक्ती सांगतो, बाकीचा कोणी सांगू शकत नाही. आणि यासाठी गीतेचा श्लोक आपण पाठीमागे बोललो, त्या गीतेच्या श्लोकाचा विचार आहे, बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान वा प्रपद्यते.
एका जन्माचं नाही, अनेक जन्माची तपश्चर्या, आणि मग तो ज्ञानी महात्मा जन्मतो. तो कसा असतो त्याचं वर्णन करताना सांगितलं, वासुदेव सर्वमिती, ज्याची बुद्धी स्थिर होते, वासुदेव सर्वम इति स महात्मा सुदुर्लभः, आणि तो महात्मा अत्यंतिक दुर्लभ आहे असं वर्णन केलेलं आहे. भगवंत स्वतः म्हणतात, बाकीच्या कुणाचा विचार करण्याची गरज नाही. आता <clears throat> मागील पाठामध्ये देशतः वस्तुतः आणि कालतः शून्य परिच्छेदः याचा विचार आपण करत होतो. देशतः, कालतः आणि वस्तुतः शून्य परिच्छेद म्हणजे काय याच्या संबंधानं थोडासा विचार आपला चालू आहे. तो देशतः शून्य परिच्छेद आहे, कालतः शून्य परिच्छेद आहे आणि वस्तुतः शून्य परिच्छेद आहे, असा तो विष्णू, अशा पद्धतीचा एक अर्थ विष्णूच्या बाबतीमध्ये विष्णू शब्दाचा घेतलेला पाहायला मिळतो. मग आता <coughs> व्यक्तीची मर्यादा आणि <clears throat> भगवंताची व्याप्तता याच्यामध्ये काय फरक आहे? व्यक्ती एका वेळी एकाच ठिकाणी असू शकतो, तो एका वेळी जास्त ठिकाणी असू शकत नाही. जर एखाद्या व्यक्ती पंढरपुरामध्ये असेल तर अन्य क्षेत्रामध्ये, अन्य देशामध्ये त्या व्यक्तीचा अभाव आहे हे पाहायला मिळतं. प्रत्यक्ष आणि अनुपलब्धी पहिल्या आणि सहाव्या प्रमाणाच्या माध्यमातून याची सिद्धता होऊ शकते. म्हणजे काय, तर प्रत्यक्ष एखाद्या व्यक्तीने मला पंढरपुरामध्ये बघितलं, मला पंढरपुरामध्ये प्रत्यक्ष एखाद्या व्यक्तीने पाहिल्यानंतर अन्य क्षेत्रामध्ये अनुपस्थिती आहे हेही बाकीच्या अन्य क्षेत्रातल्या लोकांना कळालं. अजून सोप्या भाषेमध्ये सांगतो, आपल्या घरामध्ये एखादी वस्तू असते, त्या वस्तूचं ज्ञान आपल्याला प्रत्यक्षाच्या माध्यमातून होत असतं, बरोबर? उदाहरणार्थ एका भिंतीवर सुंदर अशा पद्धतीचे एक घड्याळ होतं आणि ते घड्याळ वेळ पाहण्यासाठी उपयुक्त होतं. त्या घड्याळाकडे पाहिल्यानंतर वेळ आहे, वेळ काय झालीये या संबंधीचं ज्ञान प्रत्यक्ष त्या व्यक्तीला होते, बरोबर? म्हणजे ज्या अर्थी त्या वस्तूच्या माध्यमातून आपल्याला वेळ कळते त्या अर्थी ते घड्याळ तिथं आहे हे पाहायला मिळतं. आता दुसरं, ते घड्याळामध्ये काहीतरी नादुरुस्ती झाली आणि ते दुरुस्तीसाठी दुसरीकडं दुकानामध्ये घेऊन घेण्यात आलं. दुकानामध्ये नेल्यानंतर वेळ पाहण्यासाठी एका व्यक्तीनं त्या भिंतीकडे पाहिलं. भिंतीकडे पाहिल्यानंतर भिंतीच्या ठिकाणी घड्याळ आहे का? नाही. मग जी वस्तू तिथे नसेल त्याचं ज्ञान व्हायला पाहिजे का नको? बघा बरं का, वस्तूचं ज्ञान दोन प्रकारे होतं, प्रत्यक्षाच्या माध्यमातून. आणि मी ज्यावेळेस त्या भिंतीकडे पाहिलं मला घड्याळ दिसलं नाही, त्यावेळी मी इतरांना प्रश्न विचारला की घड्याळ कुठे गेलं? आता घड्याळ कुठे गेलं हे जे ज्ञान झालेलं आहे हे प्रत्यक्षाच्या माध्यमातून झालेलं नाही, कारण प्रत्यक्षात तिथं घड्याळ अस्तित्वात नाही, पण घड्याळाची ती जागा ती रिक्त आहे आणि ती जागा रिक्त असल्यामुळे अनुपलब्धीच्या माध्यमातून मला ते ज्ञान झालेलं आहे. आपल्या वेदांत शास्त्रांनी 6 प्रमाणांचा विचार केला: प्रत्यक्ष, शब्द, अनुमान, उपमान, अर्थापत्ती आणि सहावं अनुपलब्धी. म्हणजे प्रत्यक्षानं जे ज्ञान होतं ती वस्तू अस्तित्वात आहे अशा स्वरूपाचं होतं, आणि अनुपलब्धी प्रमाणाच्या माध्यमातून जे ज्ञान होतं ती वस्तू त्या ठिकाणी नाही या स्वरूपामध्ये ते ज्ञान होतं. देशतः मी जर एका ठिकाणी असेल, एका देशामध्ये असेल, तर बाकीच्या देशामध्ये झालेलं ज्ञान हे अनुपलब्धी या प्रमाणाच्या माध्यमातून होतं. ज्या अर्थी मी इथं आहे त्या अर्थी दुसरीकडे मी नाही, असा सोपा साधा अर्थ आहे. परंतु भगवंताच्या माध्यमातून मात्र अशा पद्धतीची देशतः परिच्छिन्नता नाही. म्हणून सांगितलं देश परिच्छिन्नो शून्य, शून्य परिच्छेदः. <coughs> भगवंत देशतः शून्य परिच्छिन्न आहे. म्हणजे काय, भगवंताचं अस्तित्व एकाच देशामध्ये आहे असं नाही. एका ठिकाणी वर्णन करताना भगवंताच्या स्वरूपामध्ये असं सांगितलं, न एकाभि वासः, तो एक एकाभिवासः, वास म्हणजे वस वसती राहणे. भगवंत एकाच ठिकाणी राहतो असं नाही, भगवंत प्रत्येक देशामध्ये आपल्याला पाहायला सापडतो. प्रत्येक देशामध्ये म्हणजे प्रत्येक ठिकाणी भगवंताचं अस्तित्व आहे. भगवंत प्रत्येक वस्तूमध्ये आहे, प्रत्येक वस्तूमध्ये आहे. म्हणून देशतः शून्य परिच्छेदो, परिच्छेद शून्य हा असं वर्णन केलेलं पाहायला सापडतं. याचं उदाहरण काय आहे? याचं उदाहरण काय, काय याला प्रमाण काय? ज्यावेळेस भगवंताला आणि बळीराम दादाला अक्रूर महाराज घेऊन चालले, गोकुळातून मथुरेकडं. आणि मथुरेकडे जात असताना सायं वेळ झाली आणि अक्रूर काका हे संध्येसाठी त्या ठिकाणी यमुनेच्या तटी उतरले. यमुनेच्या तटी सायं संध्येसाठी ते थांबले आणि सायं संध्येसाठी थांबल्यानंतर अक्रूर काका संध्या करायला सुरुवात करतात. केशवाय नमः स्वाहा, नारायण नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः वगैरे वगैरे संध्या सुरू केली. ओम प्रणव ऋषी परमात्मा देवता. श्वास घेतला आणि मनामध्ये विचार आला की भगवंत जर कंसाकडे गेले तर कंस त्यांना मारतील आणि इतिहास आपल्याला कधीच माफ करणार नाही की आपण भगवान कृष्णाला कंसापर्यंत नेण्यासाठी कारणीभूत ठरलो. संदेह अंतःकरणामध्ये निर्माण झाला. संदेह अंतःकरणामध्ये निर्माण होणं हे भक्ताचं लक्षण आहे, लक्षण आहे. भगवंताच्या काळजीच्या माध्यमातून अंतःकरणामध्ये संदेह निर्माण झाला हे भक्ताचं लक्षण आहे. एखाद्या दिवस मी घरी गेलो नाही, माझ्या देवतेची पूजा कोण करणार, मला माझ्या देवतेला जेव कोण घालणार, अशा पद्धतीचा भाव ज्यावेळेस अंतःकरणामध्ये निर्माण होतो त्यावेळेस ती संदेहता हे भक्ताच्या अंतःकरणाचं लक्षण आहे, हे लक्षात ठेवा. संदेह विरहित मन अंतःकरण असेल तर ते दोघांचं असतं. एक शुष्कता ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे तो ज्ञानी महात्मा. बघा बरं का, मुद्दाम शुष्कता हा शब्द वापरला. ज्ञानाचे सुद्धा दोन प्रकार आहे, एक भक्त ज्ञानी असतो आणि एक शुष्क ज्ञानी असतो. आणि दुसरा म्हणजे जो अभक्त असतो त्याचं अंतःकरण सुद्धा शुष्क भगवंताच्या संबंधात सांगितलंय. शुष्क ज्ञानी कोण? तो विचार करतो माझा भगवंत सर्व सामर्थ्यवान आहे आणि माझ्या भगवंताला माझी गरज आहे का? नाही. तो सर्व सामर्थ्यवान आहे, त्यामुळे तो निर्माणही करतो, तो लयालाही घालवतो. त्यामुळे त्याला जर भूक लागली असेल, भगवंताला जर भोग पाहिजे असेल तर तो भगवंत स्वतः तयार करेल आणि स्वतः खाईल. हा भक्ताला तर भगवंताचं देणं घेणंच नाही. तो म्हणतो खाल्ला काय आणि राहिला काय, मला काहीच त्याचं देणं घेणं नाही. अरे एक दिवस राहिली आंघोळ भगवंताची, अरे राहू द्या, काय घराला कुलूप आहे, कोण करणार आहे, राहू द्या. हा त्याच्या अंतःकरणामध्ये भाव असतो. परंतु भक्ताच्या अंतःकरणामध्ये संदेह आहे. अक्रूर काका गायत्री मंत्र जप करण्यासाठी त्या असणाऱ्या यमुनेच्या तटामध्ये तळाला जातात आणि गायत्री मंत्राला ज्यावेळी सुरुवात करतात त्यावेळी डोळे उघडून समोर पाहिलं तर भगवंत दिसतात.
लहान असणारे भगवंत यमुनेच्या पाण्यामध्ये काय करतायत हा ज्यावेळेस विचार करून बोलण्यासाठी प्रयुक्त होतात, परंतु पाण्यामध्ये बोलता येत नाही म्हणल्यानंतर वर येतात आणि वर येऊन बघतात तर पुन्हा तटावर भगवंत तसेच आहेत. अंतःकरणामधला जो संदेह आहे तो घालवण्यासाठी भगवंत मी एकाच देशामध्ये राहत नाही, मी सर्वत्र व्याप्त आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात. परंतु काही गोष्टी ज्या असतात ते नुसत्या बोलण्याच्या माध्यमातून सांगायच्या नसतात, कार्याच्या माध्यमातून सिद्ध करायच्या असतात. अक्रूर काकाच्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या माध्यमातून असणारं प्रेम आहे हे बोलण्याची गरज नाही. आणि अक्रूर काकांच्या अंतःकरणामध्ये आलेला जो संदेह आहे हा भगवंताला दूर करायचा असेल तर त्यासाठी ही बोलण्याची गरज नाही. अक्रूर काका पुन्हा आत जातात आणि पुन्हा पाहतात तरी एक नाही, एकापेक्षा अनेक भगवंत त्या ठिकाणी आहेत. प्रत्येक पाण्याच्या कणाकणामध्ये भगवंत दिसतात. आणि मग अक्रूर काकांना कळतं की निश्चित पद्धतीनं कंस याला काहीही करू शकणार नाही. आणि मग जो संदेह असतो तो संदेह दूर जातो. आणि मग भगवंत जवळ असताना संध्या करायची का हा या पद्धतीचा भाव अंतःकरणातला दूर होतो आणि मग भगवंत हीच माझी संध्या आहे अशा पद्धतीचा एक भावना निर्माण होते. बघा बरं का, नाथ महाराजांनी सुद्धा संध्या नावाच्या प्रकरणामध्ये फार गोड वर्णन केलं. सकळ कर्मे ही झाली ब्रह्मार्पण, नर नोहे अवघा हा जनार्दन, ऐसे ऐकता निवती साधूजन, एका जनार्दनी बांधली निज खून, झाली संध्या संदेहो माझा गेला. संध्या ही संदेह घालवण्यासाठी करायची, संध्या ही सर्वांसाठी आहे, एका विशिष्ट समाजासाठी संध्या नाही, हे लक्षात ठेवा. अंतःकरणामध्ये ज्याच्या ज्याच्या संदेह आहे त्या प्रत्येकाने संध्या करायची. त्या संध्येचं तत्व भिन्न भिन्न असू शकेल, उपास्य देवता भिन्न भिन्न असू शकेल, पण संध्या मात्र सर्वांसाठी आहेच, हे लक्षात ठेवा. ज्याच्या अंतःकरणामध्ये संदेह त्यांनी संध्या करायची. अक्रूर काकांच्या अंतःकरणामध्ये संदेह निर्माण गेला, त्यांची संध्या पूर्णत्वाला गेली, अंतःकरणातला संदेह दूर झाला, अक्रूर काका रथामध्ये येऊन बसले आणि रथ मार्गस्थ झाला. याला म्हणतात न एक देशाभिवासो. आणि इथल्या जगद्गुरु शंकराचार्यांच्या भाषेमध्ये जर सांगायचं असेल तर जगद्गुरु शंकराचार्य सांगतात शून्य परिच्छेद.
देशाचा शून्य परिच्छेद आहे. आता वस्तूच्या शून्य परिच्छेदाचा आधी विचार करू आणि मग कालाच्या परिच्छेदाचा विचार करू. वस्तूच्या बाबतीमध्ये सुद्धा भगवंत शून्य परिच्छेद आहे. कसा आहे? पुढे भगवंत कंसाच्या ठिकाणी गेले. भगवंत नगरीमध्ये आले हे कळल्यानंतर या कंसाची झोपच उडाली. कंसाला जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे भगवंत दिसायला लागले. आरशामध्ये बघितलं तरी भगवंत, पाणी प्यायला घेतली त्याच्यामध्ये भगवंत, तलवार घेतली त्याच्यामध्ये भगवंत, मुकुट घातला त्याच्यामध्ये भगवंत, सगळीकडे भगवंत दिसायला लागले. म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये भगवंताचं अस्तित्व कळालं, भगवंताचं अस्तित्व कळालं. यानुसार भगवंत वस्तुतः शून्य परिच्छेद आहे हेही आपल्याला पाहायला सापडतं. आता तिसरं कालतः. कालतः म्हणजे काय? एक काळ गेला की दुसरा काळ निर्माण होतो, येतो, आणि आपली अवस्था ही कालानुरूप बदलून जाते. दुसऱ्या अध्यायामध्ये वर्णन करताना भगवंत सांगतात, देहेस्मिन यथा देहे कौमारम यौवनम जरा. कुणाच्या बाबतीमध्ये असं आहे का? देहेस्मिन यथा देहे जरा कौमार यौवन आहे का? नाही. 10 वर्षापूर्वी मी कसा होतो आणि आज कसा आहे, 20 वर्षापूर्वी मी कसा होतो आणि आज कसा आहे, आणि पुढे 20 वर्षाने कसा होणार आहे, या सगळ्याचा जर विचार केला तर आपलं आयुष्य पुढे पुढे जाते. आयुष्य जात आहे पहा, पुढे जाते, ते मागं जातं का? मागं जात नाही. परंतु भगवंत मात्र काळाच्या अतीत आहे. दिवस झाला की रात्र होते, रात्र झाल्यानंतर उजाडणारा दिवस, दिवस जरी असला तरी सुद्धा तो पुढचा दिवस असतो, मागचा दिवस नसतो. असं झाले का कधी की रात्र झाली आणि पहिलाच दिवस पुन्हा उजाडला? होत नाही, असं होत नाही. ते पुढं पुढं जातो दिवस. परंतु भगवंत मात्र काळाच्या बाबतीमध्ये असा नाही. याची दोन उदाहरणं आपल्याला या ठिकाणी देतो मी. एक, अभिमन्यूचा वध झाला आणि जयद्रथाला मारण्याची प्रतिज्ञा आमच्या अर्जुन महाराजांनी घेतली. बराच वेळ झालं युद्ध चालू आहे, दिवस संपत आला, युद्ध चालू आहे, तरी सुद्धा जयद्रथ हा अर्जुन महाराजांना दिसेच ना. मारण्याची तर भूमिका लांबच राहिली, आणि जर मारलं नाही तर स्वतः अग्निकाष्ठ भक्षण आमचे अर्जुन महाराज करणार होते. भगवंतांनी त्या ठिकाणी लीला केली आणि भगवंतांनी दिवसाची रात्र केली. आता दिवसाची रात्र केल्याबरोबर अश्वत्थामा समोर आला आणि अश्वत्थामा समोर आल्याबरोबर भगवंतांनी जयद्रथ समोर आल्याबरोबर थोडंसं कन्फ्युजन झालं. जयद्रथ समोर आल्याबरोबर भगवंताने अर्जुनाला सांगितलं, बघा स सूर्य सूर्य हा यह जयद्रथ, हा सूर्य आणि हा जयद्रथ मार. म्हणजे काय झालं, जयद्रथाला मारण्यासाठी भगवंतानी दिवसाची रात्र केली आणि रात्रीचा पुन्हा तोच दिवस केला का पुढचा केला? तोच दिवस केला. सूर्य मावळला, मावळायच्या गतीला आला आणि पुन्हा सूर्याला उदयाला आणलं. कुणी आणलं? भगवंतानी आणलं. म्हणून भगवंत कालतः शून्य परिच्छेदः, भगवंताला काळाचा परिच्छेद नाही असं पाहायला सापडतं. अजून एक दृष्टांत आहे राधाराणीच्या संदर्भामध्ये. भगवंत लहान होते, राधा मोठी होती. भगवंत राधेकडे गेले, जेवायला सुरुवात केली आणि जेवायला सुरुवात केल्यानंतर राधेनं प्रश्न विचारला भगवंता, भगवंता दिसायला सुंदर आहेस म्हणले तू. म्हणले हा. पण म्हणले ही सुंदरता कधीपर्यंत? लहान मुलं सगळी सुंदर असतात म्हणजे, पण जसं जसं वय वाढतं तशी सुंदरता कमी कमी होते. भगवंताने सांगितलं नाही तसं राधे, मी आत्ता जसा सुंदर आहे तसा अजून 10 वर्षांनी का होईना सुंदर होणार आहे, त्याही पेक्षा किंबहुना सुंदर आहे. असं म्हणल्यानंतर राधा म्हणली मला नाही वाटत तसं. भगवंताने आपलं रूप जे होतं ते 5 वर्षापासून 15 वर्षापर्यंत नेलं. आता 5 वर्षाचे भगवंत 15 वर्षाचे झाले. आता 15 वर्षाच्या भगवंतांना पुन्हा 5 वर्ष होणं शक्य आहे का? किंवा आपल्यासारख्या व्यक्तीला ते शक्य नाही. 15 वर्षाचे भगवंत झाले, दोघ जण गप्पा मारायला लागले. इतक्यात राधेचा पती त्या ठिकाणी आला. त्यांनी दरवाजावर थाप मारली, राधे दरवाजा उघड. दरवाजा उघड म्हणल्याबरोबर 15 वर्षाच्या भगवंताला समोर पाहिल्यानंतर राधा विनवणी करते, भगवंता पहिल्या स्वरूपामध्ये या. भगवंत नकार देतात, म्हणले असं नसतं, म्हणले देहेस्मिन यथा देवे कौमारम यौवनम जरा. कौमार झाली की युवावस्था, युवावस्था झाली की जरावस्था आहे. आता माघारी उलट चक्र कसं फिरणार आहे? आता उलट चक्र फिरणार नाही म्हटल्याबरोबर राधेला फार मोठं मनावर वजन निर्माण झालं. आता हा जर समजा 15 वर्षाचा आहे आणि आपण जर समजा सांगितलं की हाच कृष्ण आहे तर जगातली कुठलीच व्यक्ती विश्वास ठेवणार नाही. घरात येताना 5 वर्षाचा, आल्यानंतर 15 वर्षाचा, असं कसं शक्य आहे? राधेने सांगितलं ठीक आहे, म्हणजे तुका म्हणे घालू तयावरी भार, तुझ्या पायावर चरणावर भाव आहे, म्हणजे माझा काय करायचंय ते कर. राधा गेली, दरवाजा उघडला, दरवाजातच थांबली.
राधेचा पती अनय आत आला आणि आल्याबरोबर राधेला अनयाला राग आला. राधेला हाका मारायला सुरुवात केली, इकडे ये, इकडे ये. तर एवढ्या रागावलेल्या परिस्थितीमध्ये हाक मारतोय हे म्हणल्याबरोबर राधेच्या अंतःकरणामध्ये संदेह निर्माण झाला. भगवान 15 वर्षाचे असतील, ते पाहिले असतील, ओळखलं नसेल आणि म्हणून हा बोलवतोय. राधा गेली, खाली मान घालून उभारली. बघती तर काय, तर 5 वर्षाचे भगवंत आहेत आणि जे खाऊ घालण्यासाठी भात आणि दही आणलेलं आहे, दही भात आणलेला आहे, तो सगळा जमिनीवर सांडलेला आहे. अनय राधेला म्हणतो की राधे, तू जर मला म्हणली असतीस की मी कान्ह्याला लालाला जीव घालते, भात खाऊ घालते, मी 2 मिनिटं थांबलो असतो. त्याला तू सोडून तिथं आलीस, त्यांनी सगळा भात सांडला. आता हा सगळा भात उचल, पुन्हा भात आणि पुन्हा दही घे, साय भात दे आणि त्याला खाऊ घाल. 15 वर्षाचे भगवंत 5 वर्षाचे होतात, 5 वर्षाचे भगवंत 15 वर्षाचे होतात. ह्या सगळ्या गोष्टी काल परिच्छिन्नतेची उदाहरणं आहेत. यालाच म्हणतात शून्य परिच्छेदो. शून्य परिच्छेद, काळाचं त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची रचनाच भगवंताच्या बाबतीमध्ये नाही. भगवंताने अनेक संत महात्म्यांना सुद्धा अशा पद्धतीचं दर्शन दिलेलं पाहायला सापडतं. बघा, एक आमच्या निळोबारायांनी केलेली तुकोबारायांची आरती, त्या आरतीमध्ये वर्णन करताना सांगितलं, बाळवेश घेऊन श्रीहरी भेटला. तुकोबारायांना जे दर्शन दिलं भगवंताने ते बाळवेश घेऊन दिलं, बाळवेशामध्ये श्रीहरीनं दर्शन दिलं. हाच भगवंत जो अनेक हजारो वर्षापूर्वी अर्जुनाला गीता सांगतो, तोच भगवंत पुन्हा बाळवेशामध्ये येतो आणि आमच्या तुकोबारायांना दर्शन देतो. याचा अर्थ आहे की तो भगवंत देश काल वस्तू परिच्छेद शून्य इत्यर्थः. तो भगवंत देश काळ आणि वस्तू याला परिच्छिन्न ठेवत नाही, शून्य परिच्छेद आहे असं पाहायला सापडतं. म्हणून याला काय म्हणा तर विष्णुती, म्हणून त्याला विष्णू येथे नाव द्या, अशा पद्धतीचं नाव द्या, असा या ठिकाणी विष्णू शब्दाचा अर्थ आपल्याला पाहायला सापडतो. त्याच्या पुढचा शब्द आहे म्हणजे वषटकारः. या शब्दाचा अर्थ आपल्याला पाहायचा आहे, परंतु तो अर्थ आपण पुढच्या पाठामध्ये पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.